लाईव्हमध्ये स्वागत आहे हिराईताई, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. हिराईताई म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार हिराईताई. आणि हिराईताई म्हणतात दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर हिराईताई तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हिराईताई तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हिराईताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल. हिराईताई आता काकांची तब्येत कशी आहे? आणि हिराईताई म्हणतात झाले का जेवण तुमचे? हो ते जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का? आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि हिराईताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे हिराईताई तुमचं. हिराईताई काकांची आणि तुमची तब्येत कशी आहे आता? आणि हिराईताई म्हणतात घरी आलो दोन दिवस झाले पण पुन्हा जायचे आहे. हो ताई, तब्येत दाखवायला परत जावंच लागतं. तर काकांची आणि तुमच्या तब्येतीची काळजी घ्या हिराईताई. आणि हिराईताई म्हणतात की हॉस्पिटलमध्ये जे जेला. हो का ताई? आणि हिराईताई म्हणतात दाखवायला नाही ॲडमिट व्हायला पुन्हा. हो का ताई? तर काळजी घ्या हिराईताई, तब्येतीची काळजी घ्या, काकांची आणि तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
आणि हिराईताई म्हणतात की हो दादा, पंचवीस तारखेला पुन्हा जाणार आहे. तर हिराईताई, काकांची आणि तुमची तब्येत लवकर बरी हो हीच स्वामीचरणी प्रार्थना ताई. लवकर तब्येत तुमच्या दोघांची चांगली हो आणि काळजी घ्या हिराईताई. आणि हिराताई म्हणता येते दादा, bye bye, good night. Good night, good night हिराईताई, काळजी घ्या तब्येतीची. गुड नाईट हिराईताई, गुड नाईट. आणि हिराईताई म्हणतात हो दादा. हिराईताई धन्यवाद. गुड नाईट हिराईताई, गुड नाईट.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. शांताराम दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. शांताराम दादा म्हणतात लाईक डन दादा, धन्यवाद. शांताराम दादा धन्यवाद लाईव्हला कमेंट्स करण्यासाठी. जेवण झालं का शांताराम दादा तुमचं? तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा शांताराम दादा. आणि शांताराम दादांनी खूप साऱ्या अशा इमोजी कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद दादा. शांताराम दादा, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि शांताराम दादा म्हणतात की तुम्हाला पण शुभेच्छा दादा, तुम्हाला पण शुभेच्छा दादा. आणि शांताराम दादा म्हणतात दादा कसे आहात? मी मी ठीक आहे, ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात? आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि शांताराम दादांनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद दादा. आणि शांताराम दादा म्हणतात thank you दादा, thank you. Shantaram दादा तुमचं चॅनल आहे का? कमेंट करून सांगा. शांताराम दादा तुमचं चॅनल आहे का? कमेंट करा. आणि शांताराम दादांनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद दादा. सपोर्टिंग कमेंट्ससाठी धन्यवाद. आणि शांताराम दादांनी खूप सारे असे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद दादा लाईव्हला वेळ देण्यासाठी. तुमचं चॅनल असेल कमेंट करा दादा. आणि शांताराम दादांनी खूप सारे असे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद दादा. आणि दिवाळीच्या शुभेच्छा शांताराम दादा तुम्हाला. आणि शांताराम दादा म्हणतात हो आहे दादा चॅनल. हो का? चॅनल असेल तर कमेंट करा माझ्या व्हिडिओला, मग तुमचं चॅनल पाहतो मी.
शांताराम दादा धन्यवाद. आणि शांताराम दादा म्हणता thank you दादा. तर शांताराम दादा, माझं चॅनल आहे चिमणी पक्षावर चॅनल आहे. तर तुमचं तुमचं चॅनल कसं आहे दादा सांगा. शांताराम दादा, माझं चिमणी पक्ष्यांवर चॅनल आहे. फक्त चिमणी पक्ष्यांचेच व्हिडिओ असतात आणि व्हिडिओमध्ये काही बदल नसतात, तेच तेच व्हिडिओ असतात. तर धन्यवाद दादा लाईव्ह जॉईन करण्यासाठी, लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी धन्यवाद शांताराम दादा. आणि शांताराम दादा, तुम्ही लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि नेचरताई म्हणतात लाईक डन दादा, धन्यवाद नेचरताई. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नेचरताईने खूप साऱ्या अशा इमोजी कमेंट्स केलेल्या आहेत. तर शांताराम दादा, तुम्ही नवीन जर असाल तर नेचरताईंना सपोर्ट करा, त्यांचंसुद्धा चॅनल आहे. आणि नेचर त्यांनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत, नेचर ते हसतायत. शांताराम दादा, नेचर त्यांचंसुद्धा मांजरीवर चॅनल, त्यां त्यांचे सर्व व्हिडिओ मांजरीचे असतात, short video खूप छान व्हिडिओ आहेत आणि त्यांच्या व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा खूप आहेत. आणि शांताराम दादा, तुम्ही सपोर्ट करा. आणि नेचर ते म्हणतात दादा माझ्या मिस माझ्या नवऱ्याची I D आहे. हो का, ईमेल I D तुमच्या तुमच्या मिस्टराचं चॅनल आहे का? बरं ठीक आहे, त्यांच्यासुद्धा चॅनलला सपोर्ट करतो मी. आणि नेचर ते म्हणतात मीच होते. आणि नेचर ते म्हणतात त्यांच्या पंधरा सबस्क्रायबर आहेत. आणि नेचर ते म्हणतात पन्नास साठ करायचे आहेत. तर नेचर ते नक्कीच तुमच्या मिस्टराच्या चॅनलला सुद्धा सपोर्ट नक्कीच करू.
आणि नेचरताई म्हणतात लाईव्ह घेते घेता येईल. हो, बरोबर आहे. पन्नास सबस्क्रायबर झाले की लगेच लाईव्ह घेता येते. बरोबर आहे ताई तुमचं. आणि नेचरताई म्हणतात त्यांना इंटरेस्ट नाही, पण कधीतरी वेळ आला तर तेच घेतील. हो हो ताई, बरोबर आहे. टाइमपाससाठी छान आहे लाईव्ह. आणि नेचरताई म्हणतात जाऊ द्या. नेचरताई म्हणतात दादा कसे आहात, जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं माझं. आणि लाईव्ह चालू करण्या अगोदरच मी जेवण करून घेतो, कारण कसं आहे लाईव्ह एकदा चालू झाली की मग जेवायला खूप उशीर होतो, कारण सर्वजण लाईव्हमध्ये येतात आणि जेवण करायला सवड पण भेटत नाही परत. आणि नेचर ताईने खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. तर नेचर ताई तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, लक्ष्मीपूजनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि नेचर ताई तुम्ही लक्ष्मीपूजनाचे व्हिडिओसुद्धा खूप छान टाकलेले आहेत. तर शुभेच्छा नेचर ताई, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप. आणि नेचर ताई म्हणता हो दादा तुम्हाला पण. आणि नेचर ताई लाईव्हमध्ये प्रॉब्लेम आला होता की सर्वजण मला म्हणजे लाईव्हमध्ये दिसत होते, पण त्यांच्या कमेंट मला दिसत नव्हते. मी लाईव्ह चालू केली होती पण कोण कमेंट करतो हे दिसतच नव्हतं, कारण कसं आहे किड्स फॉर असं ऑप्शन केलं ऑन होतं. आणि नेचर ते म्हणतात की हो दादा अर्धे पैसे काढून घेतले घेतले होते व्हिडिओमध्येच. हो का, छान छान छान. आणि नेचर ते व्हिडिओ खूप छान बनवला आहे लक्ष्मी पूजनाचा. आणि तुमचा परिवार सुद्धा खूप छान आहे, दादा ताई खूप छान आहेत.
आणि नेचर ताई म्हणतात दुसरी दिसत नाही केव्हा रेंज नसते. हो ताई, बरोबर आहे, रेंज नसते. आणि कसं जर ग्रीन स्क्रीन जर घेतली ना तर मग कमेंट नीट दिसत नाहीत. आणि नेचर ताई म्हणतात रानू रानू बंद होते. हो का? आणि नेचर ताई म्हणतात मग वॉच टाइम कमी जास्त होतो. आणि नेचर ताई, माझा वॉच टाइम जो कमी झाला होता ना, माझा वॉच टाइम कमी झालेला होता तर तो मला परत मिळाला. पंधराशे वॉच टाइम होता, म्हणजे पंधराशे वॉच टाइम झाला होता आणि पंचावन्न ते साठ माझा वॉच टाइम कमी झाला तर तो मला परत आला. आता माझा वॉच टाइम आहे पंधराशे बासष्ट बासष्ट तास मला परत मिळाले. बासष्ट तास परत आले. खरंच खूप आनंद झाला, कारण एक एक तास महत्त्वाचा आहे लाईव्हमध्ये. पंधराशे पंधराशेपर्यंत आला होता माझा. मला वाटलं होतं आता एक पूर्णपणे संपतो की काय वॉच टाईम. आणि निश्चित ते म्हणतात हा वाढला दादा. हो ताई, हा म्हणजे अगोदर सोळाशे पंचावन्नपर्यंत गेला होता, त्यानंतर काल परवा बघितलं तर पं पंधराशे वॉच टाईम होता आणि आज आला आहे पंधराशे बासष्ट वॉच टाईम. आणि नेचर ताई म्हणतात मला आज छप्पन तास दादा. हो का, छप्पन तास मिळाले का? अभिनंदन ताई. आणि नेचर ताई फक्त काय मला काय फक्त चॅनल मोनोटाईज करायचं आहे बस एवढंच आहे. आणि नेचर ताई म्हणतात मी चालू ठेवली नंतर व्हिडिओ चालू. हो बरोबर आहे ताई, कारण व्हिडिओ आणि लाईव्ह हे दोन्ही पण महत्त्वाचं आहे चॅनलमध्ये. कारण कसं तुम्ही जर एकदा लाईव्ह घेतली त्यानंतर व्हिडिओ जर तुम्ही बंद केले तर मात्र चॅनलला प्रॉब्लेम येतो ताई. आणि नेचर ताई म्हणतात उद्या गावी गेले पुन्हा काम जास्त होईल. हो बरोबर आहे. परत वॉच टाईम तुम्हाला वाढवावा लागेल ना ताई, कारण कसं वेळ यूट्यूबला वेळ दिला नाही की मग वॉच टाईम वाढव आणि म्हणजे वॉच टाईम कमी मिळतो जर वेळ नाही दिला तर. नेचर ताई म्हणतात हो.
आणि नेचर ताई, आता मी काय करणार आहे, लाईव्हला ठराविकच वेळ ठेवणार आहे, कारण कसं लाईव्हमुळं व्हिडिओकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. तर वेळ मिळेल तसं मी लाईव्ह पण घेणार आहे आणि व्हिडिओ पण टाकणार आहे. तर धन्यवाद नेचर ताई. आणि कसं सर्व काही इंटरनेटवर अवलंबून आहे, वायफाय नाही ना. आणि नेचर ताई म्हणतात दोन हजार तीनशे त्रेचाळीस उद्या टार्गेट ठेवले, सत सत्तावन्न तास मिळ मिळतील. हो का ताई, खूप खूप अभिनंदन. तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवा, short व्हिडिओला काही वॉच टाइम म्हणजे वॉच टाइम नाही. आणि नेचर ते म्हणतात गोल नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं गोल गोल फिरत आहे. ग्रो होईल, कारण लॉंग व्हिडिओचा बरोबर तुम्हाला म्हणजे दहा लाख तुम्हाला व्ह्यूज मिळवावे लागतात तरच त्या व्हिडिओचा फायदा, नाही तर नाही. त्यामुळे लॉंग व्हिडिओ बनवा जास्त नवीन चॅनलवर. आवाज येतो का लाईव्हमध्ये, कमेंट करून सांगा. धन्यवाद.